हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण येळवणीची आमटीच म्हणजेच कटाची आमटी म्हणजेच शेक, तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर जेव्हा जेव्हा सणासुदीला पुरणपोळी केली जाते तेव्हा ज्या पाण्यामध्ये चणाडाळ शिजवून घेतली जाते आणि राहिलेले पाणी त्याची yelvanichi aamti तयार केली जाते. कटाची आमटी तयार करण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचे जिरे ठेचून घेतलेले आहे आणि कढीपत्ता आपण गरम तेलामध्ये भाजून घेत आहे. कढीपत्त्याची पाने मी या ठिकाणी बारीक चिरून घेतलेली आहेत. गरम तेलावरती आपल्याला लसूण, जिरे आणि कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण तयार केलेला मसाला घालत आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी सुकं खोबरं, पंचवीस तीस लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मसाला तयार करून घेतलेला आहे. तो मसाला आपण तेलामध्ये घालून अलटीपलटी करून परतून भाजून घेत आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत म्हणजे आपण मसाल्यामध्ये जे पाणी घालून बारीक केलेला असतो ते पाणी आटवून सतत परतून घ्यायचे असते. तर अशा पद्धतीने आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मसाला भाजून घेतला की कटाच्या आमटीला चव छान लागते. एक चमचा लाल तिखट पावडर आणि दोन चमचे साठवणुकीचा कांदा लसूण मसाला आपण तेलामध्ये परतून घेत आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून धने जिरे पावडर किंवा गरम मसाला वापरू शकता, पण मी या ठिकाणी फक्त एवढेच मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट पावडर आणि कांदा लसूण मसालाही आपल्या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण येळवणीचे पाणी घालत आहे. चणाडाळ शिजवून आपण चणाडाळ पुरणपोळी तयार करण्यासाठी बाजूला काढून घेतलेली आहे आणि राहिलेल्या पाण्याची येळवणीची आपण आमटी तयार करत आहे. चवीसाठी आपण यामध्ये मीठ टाकलेले आहे आणि आपल्याला जेवढी आमटी बनवायची आहे तेवढी आपण यामध्ये गरम केलेले पाणी आपण आमटीमध्ये घालत आहे. कटाची आमटी आपण दहा मिनिटे उकळून शिजवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण कटाची आमटी तयार केलेली आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये yelvanichi aamti तयार करायची असेल आणि येळवणीचे पाणीही थोडे असेल तर आपण यामध्ये जी चणाडाळ शिजवून घेतलेली आहे ती चणाडाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून त्याचे पाणी आपण येळवणीच्या आमटीमध्ये घालून आमटी शिजवून घेऊ शकतो. तर अशा सोप्या पद्धतीने तर्रीवाली आणि झणझणीत आपण कटाची आमटी तयार केलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा.
आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तेलावरच्या पुरणपोळ्या आपण चॅनलवरती पहिल्यांदा अपलोड केलेल्या आहेत. तर आजची अतिशय साधी आणि सोपी झणझणीत अशी कटाची आमटी रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.